वणीत ऑगस्ट एकोणतीस रोजी विदर्भस्तरीय आझादी की दौड स्पर्धेचे आयोजन. विदर्भातील पुरुष व महिला गट स्पर्धेत भाग घेणार, आयोजकांनी पत्रकार परिषदेतून माहिती दिली. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथील दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिक्षण प्रसारक मंडळ व वणी लायन्स चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त विदर्भस्तरीय आझादी की दौड स्पर्धेचे आयोजन दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता केले आहे. या स्पर्धेत साडेचार किलोमीटर दौड असणारी ही स्पर्धा दोन गटांत होणार आहे. या स्पर्धेत विजेता खेळाडूंना पारितोषिक रोख रक्कम, मेडल, सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे या स्पर्धेत भाग घेणाऱ्यांना सुद्धा सन्मानपत्र देण्यात येणार असल्याचे आयोजकांनी लोकमान्य टिळक महाविद्यालय वणी येथे झालेल्या पत्रकार परिषदेतून माहिती दिली.
शिक्षण प्रसारक मंडळ वणी व वणी लायन्स चॅरिटेबल ट्रस्ट वणी विदर्भस्तरीय आझादी की दौड स्पर्धा दोन हजार चोवीस यानिमित्त आझादी की दौड एकोणतीस तारखेला आपण वणी शहरात घेतो आहे. यात गेल्या वर्षी आपण आझादी की दौड घेतली, त्यात जवळपास साडेआठशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यावर्षी त्याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात स विद्यार्थ्यांचा सहभाग असावा अशी आमची इच्छा आहे. त्या दृष्टिकोनातून सर्व पत्रकार बंधूंनी या आझादी की दौडमध्ये भाग घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं त्यांच्या वृत्तपत्रातून कौतुक करावं ही अपेक्षा आहे. आज आपण या ठिकाणी आझादी की दौड निमित्त आपण सर्व एकत्र आलो. आपणा सर्वांना व या दौडमध्ये भाग घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना आजच्या क्षणी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.
पहिल्या वर्षीपासूनच Wani Lions charitable trust, Wani Lions club यांच्यासोबत संयुक्त विद्यमानी ही रोड रेस आयोजित करण्याचा इयर नंबर वनचा आमचा अनुभव अत्यंत उत्साहवर्धक राहिला, कारण वणी तालुक्यातील विद्यार्थ्यांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला, तरुणांनी भरभरून प्रतिसाद दिला. मग ज्या वेळेला पहिल्या वर्षी तो प्रयोग आमचा अत्यंत यशस्वी झाला, त्यानंतर आमच्या लक्षात आलं की याला थोडंसं आपण स्केलअप करू शकतो आणि म्हणून मागच्या वर्षी तो विदर्भस्तरीय आपण आयोजन केलं होतं. विदर्भस्तरीय आयोजन केलं असताना विदर्भातल्या वेगवेगळ्या भागातलं त्याच्यात विद्यार्थ्यांनी, युवकांनी त्यांचं योगदान दिलेलं होतं.
मग तीच परंपरा कंटिन्यू ठेवण्यासाठी, कारण चांगली गोष्ट खंडित होऊ नये हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. मग ती परंपरा खंडित न होऊ देता यावर्षी सुद्धा ती परंपरा पुढे सुरू ठेवण्यासाठी आपण यावर्षी सुद्धा आझादी की दौड दोन हजार चोवीसचं आयोजन करतोय. एकोणतीस ऑगस्ट हा जो त्याचा दिवस आहे तो दिवस मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षीही जागतिक क्रीडा दिन असल्यामुळे आपण कायम ठेवलेला आहे. सकाळी सात वाजता त्या दौडचं आयोजन होईल. या प्रसंगी सगळ्यात महत्त्वाचं काम कॉलेजच्या दृष्टीने किंवा आयोजकाच्या दृष्टीने असं आहे की विदर्भातल्या कानाकोपऱ्यापर्यंत या दौडचं जे इन्फॉर्मेशन आहे, माहिती आहे किंवा त्याच्या संबंधीची सगळी डिटेल्स आहेत ते तिथपर्यंत पोहोचले जावे. आता वणीमध्ये ज्या वेळेला आपण न्यूज किंवा आपण त्याच्या संबंधीची माहिती प्रसारित करतो तर सोशल मीडियावर करत असतानाच प्रिंट मीडिया आणि प्रिंट मीडियाचं महत्त्व हे सगळ्या समाज मानसावर त्याचं जे प्रतिबिंब आहे, त्यामुळे आम्ही सगळ्या पत्रकार बंधू भगिनींना या ठिकाणी प्रामुख्याने आमंत्रित केलेलं आहे की आपण या आझादी की दौड याचं विदर्भस्तरीय कशा पद्धतीने त्याला आपण प्रसिद्धी देऊ शकतो, विदर्भ स्तरावरती कशा पद्धतीने सगळ्या इच्छुक व्यक्तींपर्यंत पोहोचू शकेल, त्या संबंधीचं ब्रीफिंग किंवा त्या संबंधीची एकंदर माहिती त्या ठिकाणी व्यास सर विशेषत्वाने देणारच आहे. पण मला असं वाटतं की तरुणाईच्या उपयोगाची किंवा तरुणाईच्या उत्साहाचा उत्सव हा या आझादी की दौड दोन हजार चोवीस मधनं आपल्याला ओसंडून वाहताना दिसणार आहे. यासाठी सर्वांचं सहकार्य मी आपल्याकडनं अपेक्षित करतो.
बावीस पासून आझादी की दौड हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. तर ती चार पॉईंट पाच किलोमीटरची आपली रोड रेस राहील. आता त्या रोड मॅप आपला क्लिअर झाला, त्यानंतर आपण कसं करताय, जे पार्टिसिपेट होऊन राहिले त्यांना जे आपण पुरस्कार राशी जे ठेवलेला आहे, आपण ही रोड रेस घेत आहे दोन वयोगटात. पहिला वयोगट आहे दहा वर्षावरील दहा वर्षावरील दहा वर्षावरील आणि पंधरा वर्षाआतील हा एक वयोगट झाला. त्यात दोन विभाग पडले, मेन वुमेन, पुरुष आणि महिला. त्यानंतर दुसरा गट जो आहे तो आपला आहे पंधरा वर्षावरील खुला गट, त्यातही महिला आणि पुरुष. या चारही विभागासाठी आपलं स्वतंत्र बक्षीस पाच हजार, तीन हजार, दोन हजार असं टोटल आपण बक्षीस चाळीस हजाराचं चार एक विभागात देणार आहे. त्यानंतर जे फर्स्ट सेकंड थर्ड येणार आहे, फर्स्ट सेकंड थर्ड येणार आहे तर त्याला आपण प्रमाणपत्र, सन्मान चिन्ह आणि मेडल, त्याच्यासोबत जो प्रमाणपत्र फर्स्ट सेकंड थर्ड वाला देणार आहे ते आपण असं आकर्षक प्रमाणपत्र देणार आहे आणि जेवढे सहभागी होणार आहे त्या प्रत्येकाला आपण सर्टिफिकेट स्वतंत्र इश्यू करू.
त्यानंतर आपण त्याच्यात अजून इथं रोड रेस घेत असताना आपण काय काय त्यांना फॅसिलिटीज राहील इथं किंवा आपण काय काय व्यवस्था सोयी करू शकू त्यांच्यासाठी. तर पहिली तर आपण जे देणार आहे का, रोड रेस जेव्हा चालू होईल ते आपल्या महाविद्यालयाजवळ लाईव्हमध्ये स्क्रीनवर दिसेल आणि शक्यतोवर आम्ही आमची कमिटी चर्चा करतात तर शक्यतो आम्ही फेसबुक लाईव्ह पण ती रेस ठेवू. त्यानंतर रोड रेस आता एवढा मोठा आहे आणि शहराच्या मधातून मेन रोडनं जर जात आहे तर आपल्याला त्यासाठी रोड क्लिअरन्ससाठी आपल्याला लक्ष देणं खूप जरुरी आहे. आता त्या रोड क्लिअरन्ससाठी आपण पोलीस प्रशासनाला पत्र वगैरे दिले, ते पण आपल्याला सहकार्य करतात आणि यावर्षी सुद्धा करेल. पण त्याच्यासोबत आमच्या महाविद्यालयातील एन एस एस आणि एन सी सीचे जे विद्यार्थी आहेत ते पण आम्हाला त्या सहपा सहकार्य करेल आणि आणि आम्ही त्यांना त्यात बोलावून घेऊ. जिथं जिथं डिवायडर आहे, जिथं कुठून रस्ता येत आहे त्या ठिकाणी आम्ही त्यांना थांबवू. त्यानंतर पार्शलिटी न होण्यासाठी जे पायलट राहतात आपले ते असे एकदम तज्ज्ञ पायलट राहतील जे फर्स्ट सेकंड थर्ड येणाऱ्याला एकदम पूर्णपणे कॅच करूनच त्याला सोबत घेऊन येतील, असं मधात कोणाला न दर्शवते, म्हणजे पार्शलिटी न व्हायच्या चान्सेससाठी आम्ही पायलट कमिटी एक स्वतंत्र नेमू. त्यानंतर महाविद्यालयातर्फे फर्स्ट एड कमिटी एक फर्स्ट एड सुविधा दिली जाईल आणि जे रोड रेसवर जे प्लेयर धावतील त्या सगळ्यांसाठी पाण्याची व्यवस्था पूर्ण रोड रेसच्या ट्रॅकवर आहे. त्या ज्या प्लेयरला जिथं पाण्याची आवश्यकता पडली तिथं त्याला पाणी अवेलेबल राहील. सोबत दोन किंवा तीन ॲम्ब्युलन्स राहतील. धावता धावता कोणाचं काही जर पडलं, काही चक्कर आला तर त्याला ते तिथून घेऊन येतील.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A B Com Com Life Long Learning and Extension Certificate Course in Cashier Tally D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.